श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा प्रारंभ. श्री गणेशाय नम. जय जय अज अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभाग तटविहारा, पूर्ण ब्रह्म रुक्मिणीवरा, दीनबंधू पाही माम. तुझ्या वशिल्या वाचून अवघेच देवा आहे शीन, कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मड्या ते. सरोवराची दिव्य शोभा तोयामुळे पद्मनाभा, रसभरीत आतला गाभा टरफला ते महत्वानी. तुझी कृपा त्याच परी शरणागता ते समर्थ करी, पाप ताप दैन्यवारी हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून, तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्नपाणी, समर्थाचा ध्यास मनी, न हाले दृष्टीपासून गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास होऊ लागला त्याचा खास, याचे नाव श्रोते ध्यास उग्या नसती पोरचेष्टा. चुकलेल्या धेनूची वस्त्रशुद्धी करीसाची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली विबुध हो. हे हितगुज सांगावया जागा नव्हती कोठे तया, वडिलांपासी बोलावया छाती तयाची त्याची होईना. ऐशा रीती चित्ती भले विचाराचे काहूर झाले, शेगाव अवघे ढुंढाळिले परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानीराम सन्मती, बाळ तुझी आज वृत्ती कार्य झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना वदनी म्लानपणा, ऐसा असह्य यातना कोणी कशाच्या सांग मज, होती कशाच्या सांग मज. तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वान, ऐसे साच असून चिंतातूर दिसतोसी. किंवा शरीरी काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्रा ठेवीन कधी गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्याचे समाधान. पुन्हा शोधाकारण फिरू लागला शेगावी. बंकटलालाचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होती जमेदारी, परी अभिमान नसे त्याचा. ते देशमुख रामाजी पंत, वयाने वृद्ध अत्यंत, बंकटलालाची इस्तभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलले बंकटलालाला, तुझा तुझा वृत्तांत मी ऐकिला, तू जो पुरुष कथिला कथिसी मला, तो योगी असावा कोणीतरी. योग्या वाचून ऐशा क्रिया मिळती न कोठे पाहावया, पूर्वसुकृता वाचूनिया होणे न दर्शन अशांचे. तू घेतले दर्शन जन्म तुझा धन्य धन्य, भेटते भेटता ते तुझ लागोन.
ने मलाही दर्शना. ऐशा स्थितीत दिवस चार गेले निघून साचार. बंकटलालासी तिळभर विसर पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार. त्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्नचित्त होतसे. लौकिक तयांचा वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. धावू लागल्या नरनारी कीर्तन ऐकावया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणासाठी भला. मध्ये शिंपी भेटला पितांबर नाम ज्याचे. हा शिंपी पितांबर भोळा भाविक होता फार. त्यासी समर्थाचा समाचार बंकटलालाने कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी तेधवा. मग कशाचे कीर्तन गेले उभयता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण कृपण जाय हपापुनी. या चातका ते स्वातीघन वा मोरासी मेघदर्शन किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे उभयतांसी झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण चून भाकरी माळणीच्या सदनातून. बंकटलाला सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योग योगेश्वराच्या. चूनभाकरी खात खात वदले पितांबरासी समर्थ, जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरोनी आण पाणी. पितांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया, पाण्यात तुंबा बुडवावया मुळी नाही अवसर. इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी, तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणितो तुंबा भरून. ते बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको, नाल्याचेच आण पाणी. आता तुंबा बुडवोनी उगीच ओंजळीनी ओंजळीनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊन पितांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठीण त्याने पाहिले. तळवे पदाचे भिजतील इतकेच तेथे होते जल. करू हाताची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडवीर चिंतावला पितांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला जला. तो ऐसे झाले अघटित तुंबा ठेवावा जेथ जेथ तो बुडे तेथ तेथ खळगा पडून ओढ्याला. नाल्याचे घाण जीवन तुंब्यात स्फटिकासमान आले जै तैसे पाहून शिंपी शिंपी चित्ती चकित झाला.
तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिती. ती ती योगेश्वराची साथ शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वराचे सान्निध्याला. त्यांचा समर्थे स्वीकार केला झुणका भाकर सेविल्यावर. बंकटलालासी सुपारी मागते झाली साक्षात्कारी. अरे माळणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातून फोडून देई मजकारण. ते ऐकता समाधान बंकटलाला झाले बहु. सुमा सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याचे. खडकू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी त्या वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हसून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिसी. हे नाणे पैशाप्रती हे हे नाणे तुम तुमचे व्यवहारी, मला न त्याची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्याजवळ होते म्हणून भेटलो पुन्हा तू ते याचा विचार चित्ताते करी मजसी कळेल. जा आता कीर्तन कीर् जा आता कीर्तना दोघे जाऊन करा श्रवण. मी लिंबापासी बसून कथा त्याची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणासी भागवताचा घेतला होता एक साचा श्लोक एकादश स्कंदाचा हंसगीतामधील. बुवांनी पूर्वार्ध विशद केले. त्याचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकून घोटाळले गोविंदबुवा मनात. हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकारी दिसतो खरा. जा त्या घेऊन मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाला पितांबर आणिक मंडळी निघाली इतर. समर्थासी साचार कीर्तनासी आणावया. केली विनंती अवघ्यांनी श्रोते अति विनयानी. परी बसल्या जागेपासुनी मुळी न महाराज हलले हो. गोविंदबुवा अखेर येऊन ज्योती जोडिते झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरे न बसणे बाहेर. धन्य धान्यावाचून मंदिर शून्य सा शून्य साच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदेले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवाचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्यासवे. ऐसे गोविंदबुवा बोलता समर्थ वदले तत्त्वता. एवी एक वाक्यता ठेवी एक वाक्यता भाषणे गोविंदा लव मात्र. तू इतक्यात प्रतिपादिले अवघे ईश्वरे व्यापिले. आत बाहेर काही न उरले मग हा ऐसा हट्टास का? जे जे जयाने सांगावे ते ते त्याने आचरावे. शब्दच्छलासी न करावे.
साधकाने केव्हाही. भागवताचा श्लोक सांगसी आणि त्याच्या विरुद्ध वागसी, कथेकऱ्याची रीत ऐसी बरवी नव्हे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी, जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले, गर्जून अवघ्या बोलले, तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्याला सांभाळा. हे हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले, चालते बोलते येथ आले साक्षात हे पांडुरंग. यांची तरतूद ठेवावी, सेवा यांची करावी, यांची आज्ञा मानावी वेदवाक्या परी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून, अनायासे हे निधान जोडले त्या दौडू नका. कीर्तन अवघे सांग झाले, लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले, चित्ती हर्ष माईना. आपल्या सन्माननीय पित्यासी हकीकत कथिली प्रेमेसी, बाबा आपुल्या घरासी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामा रामे ऐकले आणि प्रेमे ऐसे वदले, तूच ये त्या घेऊन. पित्याची मिळाली सन्मती, बंकटलाल हर्षे अति, म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया. पुढे माणिक चौकात चौथे दिवशी सद्गुरुनाथ भेटले बंकटलाला प्रत. अस्तमानाचे समयाला दिनपती अस्ता गेला, इकडे बोधसूर्य उदेला. माणिक चौक प्राचीला बंकटलालाच्या भाग्याने. गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थाच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वाटते नंदसुत आला येथे साक्षात, वृक्षावरी करितात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करी खरी. अशा वेळी झाला अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराजा. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले, चरणी पाटावरी बेसविले आणि विनविले जोडून हात, काही भोजन करा येथ, तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोषवेळी आलाया. शिव आराधना प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली, ऐसी आहे ऐकली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणून आणिले बिल्वपत्र तात्काळ भले, समर्थाच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून, परी स्वयंपाका कारण अवधी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हिन थांबले जरी येथ, तरी प्रदोषकाली पार्वतीकांत गेला उपासी घरातुनी. त्यास करू कैसी तोड, ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मौज पहावया. विचार केला अखेरी, दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवून तबका तरी.
पुढे ठेवू समर्थाच्या. ते अवघेच जाणती, कपट नाही माझ्या चित्ती, भावे भेटतो उमापती, ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न, शिवाय पक्क्या पक्क्या रसोई कारण शिळे म्हणे म्हणणे उचित नसे. चित्तिल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी, आणून ठेविले समोरी तबक एक समर्थाच्या. पुऱ्या बदाम खारका, केळी मोसंबी मुळे देखा, भालाप्रती लाविला बुक्का, कंठी घातिला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्न चित्ते अवघे झाले सेविते, जे जे पडेल पात्राते ते ते खाती भराभर. उदरी सुमारे तीन शेर अन्न साठविले साचार, तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलालाले दुसरे दिवशी मंगलस्नान समर्थासी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णवे. घागरी सुमारे शंभर उष्णोदकाच्या साचार, पाणी घालती नारी नर मन नारी नर मन माने ऐशा रीती. कोणी शिकेकाई लाविती, कोणी साबण घेऊन हाती समर्थाचे समर्थासे घासीसी घासीती पदकमळ आवडीने. कोणी दवना कोणी हिना, कोणी चमेली तेल जाना, कोणी बेलियाच्या मर्दना करू लागली निजहस्ते. अंगराग नानापरी त्याचे वर्णन कोण करी, बंकटलालाची या घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला, पितांबर तो नेसविला, अति सन्माने बैसविला योगीराज गादीवरी.